ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत सत्यार्थ प्रकाश. आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती, त्यांना महर्षी म्हटलं जातं. तर यांचा सत्यार्थ प्रकाश अनमोल ग्रंथ, ज्यामध्ये या पृथ्वीतलावर असणारे सर्व मतपंथ संप्रदाय यांच्या पुस्तकांमध्ये काय काय लिहिलेलं आहे, ते मानवतेस योग्य आहे की नाही, श्रद्धायुक्त आहे की अंधश्रद्धायुक्त आहे, या सर्वांचं विश्लेषण या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. म्हणून जे आज युवा पिढी इतर ज्या संप्रदायांकडे वळत आहे, आपले सनातनी हिंदूंचे जे मुलं आहेत, मुली आहेत, कारण ते अज्ञानी आहेत. अज्ञानी असल्या कारणामुळं काय की ते इतर संप्रदायांमध्ये वळत आहे, त्यांना ते चांगलं वाटतं, कारण चमत्कारिक आहे ना, चमत्कार तर लवकर नमस्कार होतो चमत्काराला. तर असं आहे की आमचा देव असा करतो, आमचा देव तसा आहे, आमचा देव असा आहे. अहो पण त्याच्यामध्ये किती जेव्हा आपण डीपमध्ये जातो तेव्हाच आपल्याला समजतं की याच्यामध्ये किती चांगले आणि किती वाईट गोष्टी आहेत, बरोबर आहे का नाही? मग ह्या मत परिवर्तनापासून वाचवण्यासाठी ह्या पृथ्वीतलावरती एकही ग्रंथ असा नाही जो स्वामींनी लिहिलेला आहे. ठीक आहे, का बरं? कारण याच्यामध्ये त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे, कोणामध्ये काय कमी आहे, चांगलं काय आणि वाईट काय. चांगलं कमी आहे पण वाईट जास्त आहे, जे मानवतेस उपयोगी नाही, बरोबर का नाही? म्हणून आपले जे आहेत सनातनी हिंदूंचे जे मुलं आहेत, ते कोणी ख्रिश्चन होत आहे, कोणी मुस्लिम होत आहेत, तर याच्यापासून वाचवण्यासाठी हा एकमेव अनमोल ग्रंथ. घर बसल्या ज्ञानी बना, सर्व संप्रदायांचं ज्ञान मिळवा आणि घर बसल्या तुम्ही ज्ञानी बनू शकता, असा हा ग्रंथ. याचा फक्त पठन पाठन चिंतन मनन करण्याची आवश्यकता. एक एक लाईन बघायची तुम्ही, काय काय दिलेलं आहे, कसं दिलं आहे. विश्लेषणात्मक हा ग्रंथ आहे, हा अनमोल ग्रंथ आहे मानवजातीच्या उद्धारासाठी आणि आपल्या वैदिक परंपरेच्या उद्धारासाठी हा एकमेव असा ग्रंथ आहे या पृथ्वीतलावर. आणि कुणाला वाटत असेल का नाही आमचा ग्रंथ श्रेष्ठ आहे आणि तो आम्हाला सर्व काही सांगतोय, तर निश्चितच तो आपल्याला आम्हाला बघायला आवडेल आणि वाचायलाही आवडेल. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आपण बघत आहोत शन्न मित्र हा शन्वरुण हा जो मंत्र आहे, इथपासून आपण सुरुवात करत आहोत. तर जो शन्न मित्रः शन्वरुणः शन्नो भवत्वर्यमा शन्न इंद्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः, या मंत्रांमध्ये ईश्वराचे मित्रादी पण नाव आहेत, मित्र आदी पण नाव आहेत. वे भी परमेश्वर के है, क्योंकि स्तुति प्रार्थना उपासना श्रेष्ठ की ही की जाती है, कनिष्ठों की नहीं. जो श्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ आहे, त्याचीच स्तुती प्रार्थना उपासना केली जाते, बरोबर आहे का नाही? कोणी कनिष्ठ व्यक्तीची करील का किंवा कनिष्ठ शक्ती असलेल्याची करील का? नाही. तर सर्वश्रेष्ठ अशीच पूजा केली जाते आणि तीच करायला हवी सर्व मनुष्यांनी, कारण आपल्याकडे बुद्धी समजण्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि काय करू नये. ठीक आहे. तर श्रेष्ठ उसको कहते हैं जो अपने गुणकर्म स्वभाव और सत्य सत्य व्यवहारों में सबसे अधिक है. बरोबर की नाही? तर श्रेष्ठ त्यालाच म्हटलं जातं की जो आपल्या गुणकर्मानी स्वभावांनी सत्य सत्य व्यवहारांमध्ये कर्म करणारा तो सर्वात अधिक कर्म करणारा आहे. तो कोण आहे? तो एकच फक्त परमपिता परमात्मा परमेश्वर. आपण स्वार्थी आहोत. ठीक आहे. आपण आपल्या मित्रांनाही धोका देतो वेळेवर, आईवडिलांनाही देतो. ठीक आहे. तर म्हणून मनुष्याचे गुणकर्म स्वभाव आणि ईश्वराचे गुणकर्म स्वभावामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. ठीक आहे. आणि उन सब श्रेष्ठों में भी जो अत्यंत श्रेष्ठ उस परमेश्वर को कहते हैं जिसके तुल्य न कोई हुआ है और न कोई होगा. त्याच्यापेक्षा श्रेष्ठ कुणी होऊ शकत नाही, ना झालेला आहे ना कधी होणार आहे. बरोबर आहे का नाही? कारण तोच जन्मदाता आहे. बापापेक्षा मोठा होता येतं का? नाही. ठीक आहे. तर जब तुल्य नाही तो उससे अधिक क्यों कर हो सकता है? तर त्याच्यापेक्षा त्याच्या तुल्यच कुणी नाही आहे तर त्याच्यापेक्षा श्रेष्ठ कुणी असू कसं काय शकेल नाही? जसे परमेश्वर के सत्य न्याय दया सर्व सामर्थ्य और सर्वज्ञत्वादि अनंत गुण है, वैसे अन्य किसी जड़ पदार्थ व जीव के है ही नहीं. ज्या प्रकारे ईश्वरामध्ये हे जे गुण आहेत ते मनुष्यांमध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही, नाही का? काय सत्य, न्याय, दया, सर्व शक्तिमानता आणि सर्वज्ञता वगैरे हे जे गुण आहेत ते फक्त ईश्वरात पाहायला मिळतील. ठीक आहे. कोणते जड पदार्थ, जड म्हणजे काय? जशी पृथ्वी आहे, पाणी आहे, हवा आहे, अग्नी आहे, हे जड पदार्थ आहेत. ठीक आहे ना. तर याच्यामध्ये काय असतं? हे गुण असतात त्यांच्यामध्ये, पण यांच्यात प्राण नसतो. ठीक आहे. गुण आहे पण तो प्राण नाही. तर हे जड पदार्थ यांना कुठल्याही प्रकारची यांची स्वतःची बुद्धी नसते, स्वतःची विचार नसतात, मन नसतं. ठीक आहे. हे कार्य केल्यानंतर कार्य करतात, त्यांच्यावरती प्रक्रिया केल्यानंतर ते कार्य करतात. ठीक आहे. आणि हे गुण आपल्या जीवामध्ये अजिबात नाही आहेत. ठीक आहे. म्हणून पदार्थ सत्य आणि नित्य असतो, बरोबर नाही? जशी भूमी आहे, पदार्थ हा सत्य आणि नित्य असतो, <clears throat> तो कधीही नष्ट होत नाही. जसं आपल्याला सांगितलं जातं की प्रलय होल्यानंतर हे सर्व काही नष्ट होतं. आणि याच्यावरती आपण भरपूर थेअऱ्या बघितल्या असतील, सर्च करा कधी, गुगल सर्च करा की पृथ्वी उत्पत्तीवरती, सृष्टी उत्पत्तीवरती आणि प्रलयावरती काय काय यांनी थेअरी दिलेले आहेत कोणी विदेशी वैज्ञानिकांनी. ठीक आहे. पण आपली थेअरी काय आहे? पहिलं आपलं बघा, आपल्या घरात काय दिलेलं आहे, पहिलं आपलं घर बघायचं, मग दुसऱ्यांच्या घरामध्ये चापडायला जायचं की बाबा तुझ्याकडे काय दिलेलं आहे बाबा. ठीक आहे ना. समजलं ना? समजतंय का मी सांगतोय ते? तर आपल्या घरामध्ये काय आहे पहिलं ते बघा. आपल्या घरामध्ये सर्वश्रेष्ठ आहे, आपल्याकडे सर्व व्याख्या जशीच्या तशी दिलेली आहे, सृष्टी उत्पत्ती कशी होते एकदम स्टेप बाय स्टेप दिलेली आहे. ठीक आहे, आपल्या वेदांमध्ये. तर त्याच्यावरती आता थेअरी जर आपण बघितल्या तर अनेक तुल्य. कोणी म्हणतं शून्यातून जग निर्माण झालं, बरोबर आहे की नाही? शून्यातून जर जग निर्माण झालं तर तो शून्य होता कुठे, हा एक प्रश्न आहे, बरोबर आहे का नाही? म्हणजे असे अनेक थ्योरी आहेत. कोणी म्हणतं जशी माणसाची उत्पत्ती माकडापासून झाली, अरे मग सगळेच माकड माणसं का नाही झाले? नाही नाही ते राहून गेले म्हणतात. असं असतं का? नाही. तर आपले जुने व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये ईश्वर सृष्टी उत्पत्ती कसा करतो हे आपण थोडक्यात आणि मस्तपणे व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर त्याच प्रकारे जन्म होतो आपला. ठीक आहे, तर जो पदार्थ सत्य आणि नित्य असतो त्यातील गुण सत्य आणि नित्यच असतात, बरोबर आहे का नाही? जो पदार्थ सत्य आहे, नित्य आहे, कायम राहणार आहे आणि त्याचे गुण आणि त्याचे जे गुण आहेत ते पण सत्य आणि नित्यच असणार कायम, बरोबर आहे का नाही? जशी पृथ्वीचा क्रम काय आहे, आपल्याला मनुष्यांना, पशुपक्षी प्राण्यांना आधार देणे, बरोबर आहे का नाही? आधार दिल्यानंतर आपल्याला लागणाऱ्या सर्व उपलब्ध गोष्ट उपलब्ध करून देणे, कोणते? अन्न, वस्त्र, निवारा, म्हणजे सगळं तिच्यापासून उत्पन्न होत्या त्या गोष्टीपासून आपण बनवतो, बरोबर आहे का नाही? औषधी, वनस्पती, झाडपाला, पाणी वगैरे हे सर्व उत्पत्ती आपल्याला करून देतं, बरोबर आहे का नाही? म्हणून परमेश्वरातील हे गुण सत्यच आहेत. तर याकरता सर्व मनुष्यांनी त्याच परमेश्वराची उपासना करायला हवी जो गुण, कर्म आणि स्वभावाने सर्वश्रेष्ठ आहे. ठीक आहे, तर पूर्वीच्या विद्वान मुनींनी आणि साधारण माणसांनी आणि दैत्य दानव लोकांनी सुद्धा सर्वांनी ब्रह्मा, विष्णू, महादेव या नावांनी त्या एका जगन्नियंत्याचीच उपासना केली होती, बरोबर आहे का नाही? राक्षसही कोणाची उपासना करायचे? ईश्वराचीच उपासना, शक्ती मिळवण्यासाठी, बरोबर आहे का नाही? अस्त्रशस्त्र मिळवण्यासाठी. आणि दुसऱ्या कोणाचीच करू शकत नाही ना ते, कारण देणारा दुसरा कोणीच नाही आहे ना. मी समजा माझे कोणी गुरु आहेत, मी त्या गुरूंकडून ते मागू शकतो का? नाही, ते फक्त मला विद्या देऊ शकतात, बरोबर आहे का नाही? परंतु मी ते मला जसं तसं देऊ शकतात का? नाही देऊ शकत. मनुष्यांच्या आवाक्यातली ही गोष्ट नाही आहे, ती गोष्ट आपल्याला ईश्वर देतो आणि तेही त्याची उपासना केल्यानंतरच आपल्याला हे सर्व सिद्ध होतं. म्हणून त्यांच्याप्रमाणे सर्वांनी ईश्वराप्रमाणेच आपण वागायला हवं. ठीक आहे ना? तर आपण आता पुढे बघणार आहोत हा प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर मित्रादि नामों से सखा और इंद्रादि देवों के प्रसिद्ध व्यवहार देखने से उन्हीं का ग्रहण करना चाहिए क्या? ईश्वराचं ग्रहण केलं पाहिजे का इत्यादी नावांनी सुद्धा? हां, ठीक आहे. तर आता हा प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू. त्यानंतर ईश्वराचं दुसरं नाव आहे मित्र का आहे याची व्याख्या आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू. ठीक आहे श्रोतेगण हो, इथपर्यंत आपल्याला समजलंच असेल. आपल्या व्हिडिओला कमीत कमी लाईक करा, शेअर करा बाकी काही अपेक्षा नाही आहे. ठीक आहे. आपल्या अकाउंट याला चॅनलला कुठल्याही प्रकारचा Paytm account नाही आहे, फोनपे अकाउंट नाही, काहीच नाही. हे निव्वळ फक्त धर्मप्रचार आहे, जे वेदांमध्ये आहे ते सांगितलेलं आहे. आता मला एक आमच्या एका मित्राने ज्ञानगंगा पुस्तक मला भेट दिलेलं आहे, तर त्या पुस्तकामध्ये त्या पुस्तकावरती आपण आता संशोधन करणार आहोत. ठीक आहे. तो पुस्तक खरंच वेदांना धरून आहे की चमत्कारांना धरून आहे हे आपल्याला लवकरच समजेल. परंतु आता हे व्याख्या झाल्यानंतरच आपण त्या ज्ञानगंगा पुस्तकाला हात लावणार आहोत. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते.